आपण पाहत आहात बागला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानं शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या आहेत त्यामुळे या घटनेची चौकशी करून जे दोषी असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी का अशी मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने तहसीलदार मुकेश कांबळे यांना निवेदन देण्यात आलंय मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला हे अत्यंत वेदनादायी व संतापजनक आहे केवळ आठ महिन्यात हा पुतळा पोडतो हे अनाकलनीय आहे मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उभारणी करताना अक्षम्य त्रुटी झाल्याचं नाकारता येत नाहीत या दुर्घटनेचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे या प्रकरणात जे जे कोणी दोषी असतील त्यांच्या विरुद्ध अत्यंत कठोर कारवाई करण्यात यावी त्याचप्रमाणे सरकारनं अहोरात्र काम करून राजकोट किल्ल्यावर युगपुरुष व भारतीय नौदलाचे ज जनन छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आणि ददिप्यमान शौर्याचा इतिहास सांगणारे स्मारक आणि शक्तिशाली पुतळा पुन्हा उभारावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस वतीनं करण्यात आली याप्रसंगी जिल्हा परिषद या प्रसंगी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष प्रकाश वडजे तालुका अध्यक्ष राजेंद्र उपाडे विलास कड विष्णू पाटील संजय मोरे हिरामन गावित कैलास मावळ कृष्ण मातेरे अतुल निगळ मधुकर बोरस्ते नरेंद्र पेल महाले अजित कड परीक्षित देशमुख आदी उपस्थित होते मालवण येथील राजपूत किल्ल्यावर मागच्या वर्षी जो पिंदळी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभारण्यात आला होता तो अत्यंत दुर्दैवीपणाने अनाकलनीयपणे त्या ठिकाणी तो पुतळा कोसळला ही महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय अशोभनीय बाब आहे आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते या घटनेचा जी ज्यांनी कोणी जे ठेकेदार असतील त्यांचे जे कन्सल्टंट असतील त्यांचा आम्ही निषेध करतो आणि आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे मागणी करतो की अतिशय भव्य दिव्य असं लवकरात लवकर छत्रपती शिवरायांचं स्मारक शिव शुर। छत्रपती शिवरायांचा पुतळा त्या ठिकाणी उभारण्यात यावा अशी आम्ही इडोरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शासनाकडे मागणी करतो कालच आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री माननील आमदार पवार साहेब यांनी तमाम राज्यातील तेरा कोटी जनतेची त्या ठिकाणी माफी मागी केली आहे आणि म्हणून जनतेच्या भावनांशी न खेळता या ठिकाणी जनतेच्या भावना ह्या अतिशय तीव्र असल्यामुळे छत्रपती शिवरायांचा पुतळा मानासन्मानानं पुन्हा एकदा राजकोट किल्ल्यावरती उभा राहावा अशी मी शासनाकडे राष्ट्रवादी